हा मोठा आहे काय जरा. Hi, hello everyone, welcome back to my channel mostly Sapana Vlogs. तर आता वाजले संध्याकाळचे 5:30. मी दाखवते जे वाजून गेलेत मोस्टली. आणि आज ना मी दहीहंडी बघायला जाणार आहे. तर कुठे जाणार आहे बघायला ते तुम्हाला जर बघायचं असेल तर तो व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. आणि आता मी लवकरच स्वयंपाकाला लागले, कारण ते सगळं आवरून म्हणजे स्वयंपाक वगैरे सगळं आवरून मला जायचं आहे दहीहंडी बघायला. सो चला बघा, इथे मी चपात्या करते, आधी चपात्या करून घेते. 5:30च वाजले, त्यामुळे आधी इकडे मी ठेवला आहे चहा. म्हटलं आताशी 6च वाजत आहेत, चहा चपाती खाऊयात. सो माझ्यापुरत्या मी इकडे 2 चपात्या बनवून घेतल्यात. चहा चपाती आधी खाते, थोडंसं बरं वाटेल, म्हणजे सगळा पूर्ण स्वयंपाक करायला पण थोडीशी एनर्जी येईल. चला, हा आहे चहा आणि ही चपाती. जास्त नाही, संध्याकाळचे 6च वाजलेत, सो खाऊन घेते पटकन. चहा चपाती खाल्ली आणि इथे जेवणाची तयारी करायला घेतली. ते पहिल्यांदा तळण तळून घेतलं, चपात्या रेडी करून ठेवल्या आणि इथे भाजी टाकली. कढई ठेवली होती गॅसवर, त्याच्यामध्ये तेल टाकलं. मटकीचा रस्सा बनवणार होते मी. सो इथे तेलामध्ये तेल तापल्यानंतर मोहरी, जिरे, कढीपत्ता टाकून घेतलं आणि सगळे मसाले असतील नसतील तेवढे टाकले त्याच्यामध्ये. आणि मी सकाळी गेले होते वाटण आणायला. खरं तर मी वाटण आहे ना ते घरीच बनवते, पण यावेळेस म्हटलं थोडंसं लवकर आवरायचं होतं, तर मी सकाळीच घेऊन आले वाटणासाठी. मग ते भांडी वगैरे. आणि ही हळद बघा, परवा माझ्या मिस्टरांना हळद आणायला सांगितले तर केवढा मोठा पॅकेट आणून ठेवलं आहे. आता ही हळद मला 6, 7, 8 जवळजवळ वर्षभर तर जाईलच जाईल. त्याच्यानंतर हळद वगैरे सगळं टाकलं. आणि स्पेशल म्हणजे माझ्या मम्मीने बनवलेली चटणी. ही जी चटणी आहे ना ती घरगुती बनवलेली. मम्मी नेहमी दरवर्षी बनवते आणि दरवर्षी मला देते डब्बा भरून. आणि इतकी सुंदर आहे आणि टेस्ट तर एकदम काय विचारूच नका. आणि मला असं वाटतं की हा डबा ना संपूच नाही आहे तिने दिलेले चटणीचा. सो एक चमचा टाकते त्याच्यामध्ये आणि मस्त माझ्या भाजीला चव येते. आणि ना इथे मी भाजी बनवत होते तेवढ्यात ना माझ्या मैत्रिणीचा फोन आला. माझी मैत्रीण आहे ती बाजूलाच राहते माझ्या, शेजारीनच आहे. तिचा मला फोन आला आणि मला म्हणाली की चल दहीहंडीला जाऊया, दहीहंडी सुरू होईल. साधारण 6:30 6:45 होत आले होते. तर मग तिला म्हटलं थांब, मी आत्ताच भाजी टाकली आहे, तर मग थोडीशी शिजू तिला एक 10-15 मिनिटांनी आपण जाऊया. सो मग मी इथे भाजीची आहे तीच कंटिन्यू केली, कारण नंतर मग आल्यानंतर ना आता अर्धवट भाजी सोडून कसं जाणार, त्यामुळे मग सगळं कांदा टोमॅटो सगळे मसाले भाजल्यानंतर त्याच्यामध्ये जो तयार वाटण मसाला आणला होता तो त्याच्यामध्ये टाकला. तिकडे 10-15 मिनटंच होती, तेवढ्या वेळात माझी भाजी शिजून झाली.
खरं तर एक्साइटमेंट दहीहंडी बघायची पण होती, कारण दरवर्षी काय म्हणजे पुण्यामध्ये राहायला आल्यापासून काय मला दहीहंडी वगैरे बघायला जास्त मिळालीच नाही, कारण रस्त्यावर खूप गर्दी वगैरे असते. तर मैत्रीण आहे, सो तिच्यासोबतच मी जाणार होते बघायला. सो त्याच्यामुळेच इथे घाई गडबड सगळी चालू होती. पण चपात्या आणि भाजी झाली की झालं, मग आल्यावर काही जास्त काम वगैरे नसणार आहे. पण भाजी पहिल्यांदा इथे बनवून घेतली. तर मीठ टाकलं वरून, वाटण वगैरे शिजल्यानंतर थोडंसं पाणी टाकलं आणि मग मस्त असं मिक्स होऊ दिलं. आणि माझ्याकडे भरपूर सारी मटकी होती, एवढी मटकी तर काय आमच्या दोघांसाठी भरपूर होऊन जाईल. थोडीशीच मटकी मग त्याच्यामध्ये टाकली आणि थोडीशी मटकी उद्यासाठी ठेवून दिली, म्हणजे असं स्प्राऊट भेळ वगैरे असं काहीतरी करायला होईल उद्याला. फायनली माझी इथे मटकीचा रस्सा जो आहे तो बनवून झाला. आणि मग मैत्रिणीचा फोन आला की चल अगं आता तरी चल खाली, कारण दहीहंडी लवकरच सुरू होणार आहे. सो मग मी पटकन भाजी वगैरे शिजली होती, तर मग पटकन रेडी झाले आणि मग आम्ही खाली दहीहंडी बघायला गेलो. दुसरी कुठली दहीहंडी नसून आमच्या बिल्डिंगच्या खालीच लहान मुलांची दहीहंडी होती. सो मला खूप जास्त एक्साइटमेंट होती. आडवा उभा केला, आडवा केला, आडवा पण करते. मी 4 वर्षातनं पहिल्यांदा जवळून बघते आहे ते, तर मला नाही एन्जॉय करायला भेटत अगं. तिथे कसं
फायनल व्हिडिओ होत नाही, कारण असंच पडतात मुलं सारखे.
हा का?
मी भरपूर वेळा 8-8 वाजतात माहितीये का?
हा.
मी खूप मी इतकी उशीर 2-2 तास खाली थांबलेले असते.
आम्ही लहान असताना आमच्या गावामध्ये असतं ना, मग आम्ही लहान असताना जायचो तिकडं गावामध्ये. इथं पुण्यात आल्यापासून नाही जास्त. भारी आहे पण अगं, पण हे किती छान आहे, म्हणजे लहान मुलांना एन्जॉय करायला भेटतंय.
ही छोटेच म्हणायचं तर लय मोठं मोठं करतात.
अरे तिरका केला पण नाही. फ्लॅश पडतो. हा हा मोठा आहे काय मोठा आहे ना जरा. त्याला धरा त्या लालवाल्याला. तर बिल्डिंगमधलीच लहान लहान मुलं मुली असे ग्रुप ग्रुप करून ना फोडणार होती दहीहंडी. तर इथे मुलं चढत होती, उतरत होती आणि खरं तर ह्यातच मज्जा असते. मैत्रिणीचा मुलगा पण होता त्याच्यामध्ये, सो ती घाबरत होती थोडी, त्याला लागेल वगैरे. तिला म्हटलं असू दे गं, एन्जॉय करू दे. लहान मुलांना असंच म्हणजे एन्जॉय करायला भेटलं पाहिजे आणि लहान मुलांची पण हौस पूर्ण झाली पाहिजे.
आणि खरी मजा तर
आत्ता येणार होती, कारण दहीहंडी उंच होती ना ती, त्याच्यापेक्षा थोडी अजून उंच घेतली. तशी तर लहान मुलं दहीहंडी फोडणार होती म्हणून दहीहंडी काही उंच एकदम उंच बांधली नव्हती, पण थोडीशी अजून उंच घेतली कारण थोडी अजून मज्जा येण्यासाठी. आणि पुढाकार तर त्या लेडीज होत्या, त्या एक तुम्हाला ते पिंक कलरच्या शर्टमध्ये दिसत असतील, तर त्या ना सगळ्या मुलांना म्हणजे एनकरेज करत होत्या. हे बघून खूप छान वाटलं, म्हणजे कोणतरी असलं पाहिजे पुढाकार घेणारं की मुलांना शिकवणारं वगैरे असं.
आणि इथे ना
समोर जी बिल्डिंग दिसते ना ती वेगळी आहे आणि आमची जी आहे ती वेगळी आहे, पण वेगळी वेगळी जरी असली तरी एकत्र आले होते सगळे आज. आणि प्रसाद पण होता, परत त्याच्यानंतर हे पण होतं, खायला पण भरपूर काय काय होतं. आणि खरंच आहे, लहानपण देगा देवा, लहान मुलांचं आयुष्य किती मस्त असतं आणि आपण पण लहान होतो तेव्हा किती मस्त होतं ना आपलं आयुष्य, सगळं काही एन्जॉय करायला भेटत होतं. ही फोडणार वाटतं.
मुली करून दाखवलं.
हा, त्याला धरा त्या लालवाल्याला. धर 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 धर. अरे तुझा पाय सरकतोय.
कॉम्पिटिशन असेल तर मजा तर येते. तिथं मुलं मुली दोघं पण फोडणार होती, तर जास्त सगळ्यांना एक्साइटमेंट लागली होती की दोघांपैकी कोण फोडतंय. तर ही मुलगी जी आहे ना की खूप डेअरिंगबाज वाटत होती मला तर, कारण ती छोटी असूनसुद्धा तिने त्या दहीहंडीला पकडलं आणि फोडणार असं वाटतच होतं, पण ती परत खाली आली.
अरे
आणि त्याच्यानंतर मग पाणी सोडण्यात आलं, सगळ्यांना भिजवण्यात आलं आणि खूप मुलं एन्जॉय करत होती. आणि त्यांच्याकडे बघून असं वाटत होतं की आपण पण एन्जॉय करायला हवं असं. तर शेवटी मी म्हटलं ना की ही मुलगीच फोडणार. जेव्हा तिने हातामध्ये धरली ना दहीहंडी, तेव्हाच मला वाटलं होतं की ही मुलगीच दहीहंडी फोडणार. आणि तिने धरलं धरलं आणि पहिल्यांदा फोडली, पण नारळ काही तिच्या हातात येतच नव्हता. पण तिने पहिल्यांदा तर तिनेच फोडली. आणि इथे परत पाणी अंगावर सोडल्यामुळे ना पाय बहुतेक सटकत होते असं मला वाटत होता की सटकतायत पाय. सो इथे ना उभंच राहता येत नव्हतं अंगावर पाणी आल्यामुळे. आणि खरंच त्या मुलीनेच ती दहीहंडी फोडली. दहीहंडी तर फोडली पण नारळ अजून वरतीच होता, म्हणून मग आता मुलं दहीहंडी फोडणार होती. आता परत एक्साइटमेंट लागली होती की नक्की मुलं फोडू शकतील का. <laughs> अरे घेतला त्याने, फोडला मग. फोडली त्याने.
शक्ती कमी पडते का मुली?
हा, फोड फोड ये. फोड अजून अजून फोड. संपलं दही, संपलं त्याच्यातलं, भिजली पूर्ण.
आता त्या मुलीने तर दहीहंडी फोडलीच, पण दहीहंडी फोडण्याचा खरं जे असतं ना ते नारळाने फोडायचे असते. तर इथे हा मुलगा आहे, म्हणजे मुलं आता दहीहंडी फोडत होती. हा मुलगा जो आहे तो दहीहंडी फोडत होता, पण खरं तर दहीहंडी फोडता फोडता अक्षरशः नारळ फुटला पण दहीहंडी काय फुटेना. <laughs> ते बघून ना आम्ही सगळेच जण हसत होतो. लहान मुलांनी तर फोडलीच, पण पूर्ण दहीहंडी फुटली नव्हती. मग शेवटी मग मोठ्या मुलांनी थर लावला आणि मोठ्या मुलांनी एकदाशी ती फोडून टाकली. सो अशा प्रकारे आमच्या बिल्डिंगमध्ये दहीहंडी सेलिब्रेट झाली आणि ती मलासुद्धा बघायला मिळाली. आणि हा आनंद जो काय आहे ना मी तुमच्यासोबत शेअर करते, हा मी पहिल्यांदाच शेअर करते आहे, पहिल्यांदाच मी अनुभवते इतक्या जवळून दहीहंडी. त्यानंतर वडापाव सगळ्यांना वाटण्यात आले, प्रसाद दिला. प्रसाद तर काय मी तिथेच खाल्ला, खाली घेऊन आले होते वरती मिस्टरांसाठी. आणि छोटासा तुकडा एक दहीहंडीचा घ्यायचा असतो, सो तो घेऊन आले. त्याची घरी येऊन मी पूजा केली. मी हंडीचा तुकडा आणला आहे, आता मी ह्याची पूजा करून घेते आधी आणि मग भाजी होते तोपर्यंत इकडे मी भात पण ठेवला आहे. भात होईपर्यंत मला फक्त भांडी घासायची आहेत, तर हा सगळा पसारा आवरून घेते. चला इकडे भाजी बघा किती मस्त झाले. त्यानंतर मग काय मी घरी आले, मस्त नैवेद्याचं ताट रेडी केलं, नैवेद्य दाखवला बाप्पाला मस्तपैकी आणि मग आम्ही दोघांनी पण जेवण करून घेतलं. तर चला आजचा हा दहीहंडी स्पेशलचा, दहीहंडी सेलिब्रेशनचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे तुम्हाला येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.